आजच्या व्हिडिओमध्ये हेल्दी आणि टेस्टी Navratri स्पेशल मखाण्याची खीरची रेसिपी बघणार आहोत. खीर बनवण्यासाठी आपल्याला इथे अगोदर एक चमचा तूप लागणार आहे. त्यामध्ये आठ ते दहा काजू आणि आठ ते दहा बदाम टाकून थोडंसं भाजून घ्यायचं. काजू आणि बदाम थोडंसं भाजल्यानंतर काढून घ्यायचे. त्याच तुपामध्ये एक वाटी मखाना टाकून ते सुद्धा भाजून घ्यायचे. मखाना भाजते वेळेस गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. मखाना भाजल्यानंतर मखानेसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्या. त्यानंतर मखाना काजू बदाम थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याची पूड करायची. त्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धा लिटर दूध घ्यायचं. दूध गरम झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेली पूड टाकायची. पूड टाकल्यानंतर मिक्स करून पाच ते सहा मिनटं शिजवून घ्यायचं. मखाना, काजू आणि बदामाची पूड टाकल्यानंतर दुधामध्ये शिजून थोडंसं खीर घट्ट होते. त्यानंतर त्यामध्ये इलायचीची पूड टाकून मिक्स करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये पाच ते सहा चमचे साखर टाकायचं. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर मिक्स करून एक मिनटं शिजवून घ्यायचं. क्रीमी क्रीमी मखाण्याची खीर तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.